जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मलाड पश्चिम मालवणी चर्च अँथोनी स्कूल या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणावरून आता एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्या व्हिडिओमध्ये सांगितलं जातोय की मालवणी चर्च जी सेंट अँथोनी स्कूल आहे त्यामधनं मुलं पळवणारी जी काही गँग आहे, जे काही व्यक्ती आहेत त्यांना पकडण्यात आलेला आहे. पण तो पूर्ण व्हिडिओ फेक आहे. एक अनोळखी मुलगा शाळेमध्ये होता, तो फिरत होता आणि गार्डनं त्याचा पाठलाग केला की तू आतमध्ये का फिरतोयस, आणि तो त्याच्या परिवाराला फोन केला असता माहिती पडतं की तो मनोरुग्ण आहे, तो असाच त्या परिसरामध्ये फिरत होता. तर त्यामुळे ज्या पद्धतीचा जो व्हिडिओ व्हायरल होतोय तो व्हिडिओ फेक आहे. पालकांनी लक्ष द्या, शाळेमध्ये आपले मुलं, तुमचे जे मुलं आहेत सर्व सुरक्षित आहेत. शाळेमध्ये अशी कुठल्याही पद्धतीची घटना झालेली नाही आहे आणि जो व्हिडिओ व्हायरल होतोय तो चुकीचा व्हिडिओ व्हायरल होतोय. म्हणून जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून मी सर्व पालकांना आवाहन करतोय, ही जी बातमी आहे ज्यांनी ज्यांनी तो फेक व्हिडिओ पाहिलेला आहे त्यांना स्पष्टीकरण द्या, त्यांना पाठवा आणि त्यांना सांगा की शाळेमध्ये अशा कुठल्याही पद्धतीची घटना घडलेली नाही आहे आणि शाळेमध्ये जे आपले मुलं आहेत ते सुरक्षित आहेत, कारण शाळेमध्ये भरपूर त्या ठिकाणी कॅमेरे लावलेले आहेत आणि गार्डची सुरक्षा आहे. त्यामुळे शाळेमध्ये कुठल्याही गोष्टीचं तुम्हाला मुलांची असुरक्षितता असे वाटेल त्या ठिकाणी कुठलंही चिन्ह दिसत नाहीये. म्हणून आम्ही जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून आवाहन करतोय. जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून आताच आम्ही शाळेचे जे प्रशासन आहेत त्यांच्याशी संवाद साधला, त्यांच्याकडनं सविस्तर माहिती घेतल्यानंतर हा व्हिडिओ आम्ही प्रकाशित करतोय. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी पहा जागृत, राहा जागृत.